जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांचा हरिपाठ पाहतोय. या हरिपाठामध्ये तुकाराम महाराज भगवंताची मानसपूजा करतात. मानसपूजेमध्ये विविध उपचार अर्पण करताना नंतर ते त्या भगवंताच्या चरणाशी लोटांगण घालतात, त्याला प्रार्थना करतात. प्रार्थना करणं तुकाराम महाराजांचं थांबतच नाही. यामागे त्यांचं भक्तिप्रेम आहे. मागे आपण तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस अभंग पाहिले. आजही आपण सत्तावीसाव्या अभंगापासून पाच अभंग बघणार आहे. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस. हे पाचही अभंग एकत्रित बघायचं कारणही तसंच आहे. या अभंगांमध्ये सुद्धा तुकाराम महाराज भगवंताचं वर्णन करतात. निरनिराळ्या प्रकारे ते सांगतात की जिथे वेद थकले, जिथे देवी देवता थकले, जिथे महादेव ब्रह्मदेव हे सुद्धा थकले, तिथे मी तुझं काय कौतुक करणार आणि मी तुझं काय वर्णन करणार. आता हा सत्तावीसावा अभंगच पहा. नामाचा प्रताप न वर्णवे मज, सांग गरुडध्वज राहे तेथे. भगवंताचं नाम म्हणजेच भगवंत आहे आणि भगवंत म्हणजेच त्याचं नाम आहे. असे एकत्व असल्यामुळं नामाचं वर्णन किंवा नामाचा प्रताप, नामाचा महिमा मी तरी काय वर्णन करणार, असं तुकाराम महाराज म्हणतात. आपण हा विषय साधनेच्या दृष्टीनेही पाहिला आहे. देहबुद्धीने भगवंताचं किंवा भगवंताच्या नामाचं महात्म्य वर्णन करताच येत नाही. तुकाराम महाराजही इथे तेच सांगतात की त्यांच्याच्याने हे वर्णन होणे शक्य नाही. ते पुढे म्हणतात, मज वाचा किती परतल्या श्रुती, वेदमुखे श्रुती मौन ठेले. वर्णू नेणे शेष नामाचा पवाडा, चिरलिया रांडा जिव्हा त्याच्या. अनुसरली रमा वर्णावया श्रीहरी, पायांची किंकरी होऊनी ठेली. तुका म्हणे आम्ही मानव किंकर, वर्णावया पार न कळे तुझा. अर्थ अगदी उघड आहे. कुणीही तुझं वर्णन करू शकत नाही आणि जे वर्णन करायला जातात ते द्वैत भावानं वेगळे राहतात, असं तुकाराम महाराज म्हणतायत.
ते उदाहरणे देताना जरी निरनिराळी देत असले तरी तत्व मात्र ते एकच सांगतात की भगवंताचा अनुभव वेगळेपणाने घेता येत नाही. मज वाचा किती परतल्या श्रुती, वेदमुखे श्रुती मौन ठेले असं म्हणतात. वर्णू नेणे शेष असं पण म्हणतात. श्रुती स्मृती वेद पुराणे एवढंच काय, शेषसुद्धा त्याचा महिमा गाऊ शकत नाही असं तुकाराम महाराज सांगतायत. किंबहुना ते हे सांगतायत की त्याचा महिमा गायला गेलं की आपण त्याच्यापासून वेगळे होतो. पुढची ओळ पहा की अनुसरली रमा वर्णावया श्रीहरी, पायांची किंकरी होऊनी ठेली. इथे ते मायेला सुद्धा निर्देश करतात बरं का. भगवंताची माया भगवंताजवळच आहे, पण भगवंतापासून निराळी आहे. महाराज म्हणतात माया म्हणजे भगवंताची छाया असल्यासारखं आहे. सावली ही शरीराबरोबरच असणार, पण सावलीला वेगळं अस्तित्व नाही. भगवंत आहे म्हणून मायेला अस्तित्व आहे. हाच विषय त्यांनी शेषाच्या बाबतीत थोडासा खोल नेऊन सांगितलाय. वर्णून येणे शेष नामाचा पवाडा, चिरलिया रांडा जिव्हा त्याच्या असं ते शब्द वापरतात. इथे ते एक प्रकारे मायेला शिवी हसडतात, रांड म्हणतात. जेव्हा ते ही शिवी वापरतायत त्यावेळी त्यांच्या म्हणण्याचा उद्देश बघणं गरजेचं आहे. शेष भगवंताचं वर्णन करायला गेला आणि द्वैतभावामुळे भगवंतापासून निराळा राहिला असं ते सांगतात. आता इथे हे लक्षात घ्या की ते उदाहरण सांगण्यासाठी शेषाचा वापर करतायत. प्रत्यक्षतः शेष भगवान हे भगवंताशी समरसून आहेत बरं का, ते भगवंतापासून वेगळे नाहीत. पण जेव्हा भक्त वेगळेपणाने भक्ती करायला जातो तेव्हा कसा देव आणि भक्त निराळा होतो हे तथ्य तुकाराम महाराज मांडतात. तो भगवंताचं वर्णन करायला गेला आणि भगवंतापासून वेगळा राहिला. नागाला किंवा सापाला जिभेला दोन टोके असतात, तीच उक्ती इथे तुकाराम महाराज वापरतात. चिरलिया रांडा जिव्हा त्याच्या असं म्हणतात. म्हणजे काय? खरं म्हणजे भगवंत एकच आहे, पण तिथे द्वैत झालं, म्हणजेच एकाच जिभेचे दोन भाग झाले. आता ते दोन भाग का झाले? तर त्यातला जो भक्ती करणारा आहे, जो वर्णन करणारा आहे, तो स्वतःला भगवंतापासून वेगळं समजायला लागला. वेगळं समजायला लागल्यानंतर नाम जरी एकच असलं तरी त्याचे दोन भाग झाले. एक नाम घेणारा झाला आणि दुसरं नाम म्हणजे स्वतः भगवंत राहिला. असे हे दोन भाग केवळ भगवंताचं वर्णन करायचं म्हणून झाले. असे हे दोन भाग खरं म्हणजे वेद, श्रुती, स्मृती यांनी सुद्धा केले. पण काय झालं त्यानं? भगवंताशी एकत्व न साधता वेगळेपणाच हातात आला.
तुकाराम महाराज म्हणतायत, जिथे या मोठ्या लोकांनाही हे जमलं नाही की तुझं वर्णन करावं, तिथं मला कुठून जमणार. हेच ते शेवटच्या ओळीत म्हणतात. तुका म्हणे आम्ही मानव किंकर, वर्णावया पार न कळे तुझा. हा जो तुकाराम महाराजांचा भाव आहे की काहीही केलं, कुणीही कितीही प्रयत्न केले तरी भगवंता तुझं वर्णन शक्य नाही. तू मोठाच राहतोस, थोरच राहतोस आणि आम्ही तुझ्या पायाशीच बरे. हा भाव त्यांच्या पुढच्या अभंगांमध्येही दिसून येतो. पुढचा म्हणजे अठ्ठावीसावा अभंगही पहा. त्यात ते म्हणतात, आम्ही मानवांनी वर्णावे ते काय, सुरवर पाय वंदिताती, गणेश शारदा करीती गायन, आदिदेव गण श्रेष्ठ श्रेष्ठ. जयाच्या गायना तिष्ठतो शंकर, तयासी पै पार न कळे तुझा. तुका म्हणे आम्ही किंकर ती किती, इंद्राची ती मती नागविली. पुन्हा तुकाराम महाराज उदाहरणच देतात. गणेश असेल, शारदा असेल, भगवान शंकर असतील किंवा इंद्र असेल, प्रत्येकाच्या उदाहरणानं ते हे सांगतात की भगवंताची स्तुती करणं, भगवंताचं कौतुक करणं, भगवंताचं वर्णन करणं केवळ अशक्य आहे. त्यामध्ये ते आणखी एक गोष्ट सुचवतात आणि ती म्हणजे तुमची देहबुद्धी तिथे चालणार नाही. देहबुद्धीने तुम्ही त्याला प्राप्त करायला गेलात तर तो कदापि प्राप्त होणार नाही. तो दोनच गोष्टींनी प्राप्त होईल, एकतर त्याला शरण जा किंवा त्याची प्राप्ती होण्यासाठी सद्गुरूंना शरण जा. त्याची कृपा झाली किंवा सद्गुरूंची कृपा झाली तरच भगवंताची प्राप्ती होईल. अन्यथा त्याची वर्णन करणं, त्याचं कौतुक करणं हे पुष्कळांनी आजवर केलेलं आहे. ज्यांनी ते केलं त्यांना तो प्राप्त झालाच असं मुळीच नाही. तो प्राप्त त्यांनाच झाला जे स्वतःला विसरले, आणि स्वतःला विसरण्याचा मार्गच ते किंकर या शब्दातून मांडतात. तुका म्हणे आम्ही किंकर असं ते म्हणतात. अर्थ काय? स्वतःकडे कमीपणा घ्या. स्वतःकडे कमीपणा घेणे म्हणजे न्यूनगंड नव्हे बरं का. कमीपणा घेणे म्हणजे भगवंताला, सद्गुरूंना शरण जाणे. असा तुम्ही शरणागत भाव आणायचा अभ्यास करा. शरण जा म्हणजे त्याची प्राप्ती होईल असं तुकाराम महाराज सुचवतायत. पुढच्या एकोणतीसाव्या अभंगातही ते म्हणतात, आगा महाविष्णू अनंत भुजांच्या, आम्हा अनाथांच्या सोयर्या, न कळे महिमा वेद मौनावती, तेथे माझी मती कोणीकडे. कायम्या वर्णावे तुझ्या थोरपणा, सहस्रवदना शक्ती नव्हे. रविशशी जेथे तेजे सामावती, तेथे माझी मती कोणीकडे. तुका म्हणे आम्ही बाळ तू माऊली, करावी सावली करुणेची.
पहा, मगाशी जो आपण विषय पाहतोय तोच या अभंगामध्ये आहे, पण मगासचा किंकरत्वाचा विषय ते शेवटच्या ओळीत मांडताना म्हणतात, तुका म्हणे आम्ही बाळ तू माऊली. म्हणजे ज्या भगवंताचं वर्णन कुणीही करू शकत नाही, वेदही मौनावस्थेत आले, अशा भगवंताला जाणण्यासाठी तुम्ही त्याचं बाळ होऊन त्याच्याकडे जा किंवा आपल्या सद्गुरूंचं लेकरू होऊन त्यांच्याकडे जा आणि त्यांची कृपा संपादन करा. ती कृपा एकदा मिळाली की मग भगवंताची प्राप्ती झालीच म्हणून समजा. तुका म्हणे आम्ही बाळ तू माऊली, करावी सावली करुणेची. जेव्हा जेव्हा ते मोठी उदाहरणं देतात, मग ते वेदांचं उदाहरण असो किंवा रविशशी जेथे तेजे सामावती असं उदाहरण असो, तेव्हा ते हे सांगतात की सद्गुरु कृपेशिवाय किंवा भगवंताच्या कृपेशिवाय साधनेच्या श्रमांना अर्थ नाही. कुणी याचा असा विपर्यास करू नये की कृपा नसेल तर मग श्रम करण्यात काय अर्थ आहे, त्यामुळे मग आम्ही साधनच करत नाही. इथे म्हणण्याचा उद्देश असा आहे की तुमची जमीन साधनेनं कसलेली असावी लागते. कृपा ही कायमस्वरूपी आहेच. काल भगवंताची कृपा नव्हती आणि आज भगवंताची कृपा आहे अशी गोष्ट नव्हे. कालही ती होती, आजही ती आहे आणि उद्याही ती असणार आहे. अहो, भगवंतच जर जिथे अनादी आहे, अनंत आहे, तर त्याची कृपा खंडित कशी असेल? आज आहे उद्या नाही किंवा काल नाही आज आहे असं त्या बाबतीत कसं संभवेल? त्याची कृपा अखंड आहेच. आपण मात्र कसलेली जमीन तयार ठेवत नाही. कसलेली जर जमीन असेल तर पीक भरघोस येणारच. पाऊस आला की पीक आलंच. तेच तुकाराम महाराज म्हणतायत की तुम्ही बाळ होण्याचा, लहान होण्याचा, शरण जाण्याचा अभ्यास करा. तुमच्या अहंकाराला टाकायचा अभ्यास करा. तो अभ्यास जर तुम्ही करत राहिलात तर तिथे भगवंताची कृपा आहेच आणि मग प्रगतीही निश्चित आहे. तिसाव्या अभंगात ते म्हणतात, नमो विश्वरूपा अगा माय बापा, अपारा अमूपा पांडुरंगा, विनवितो रंक दासमी सेवक, वचन ते एक ऐकावे. पहा, इथे ते पुन्हा दास होतात, सेवक होतात. हाच विषय ते मांडतायत की तुम्ही असं दास व्हायला शिका. तुझी स्तुती वेद करिता भागला, निवांतची ठेला नेती नेती. ऋषी मुनी बहु सिद्ध कविजन, वर्णिता तुझे गुण न सरती. तुका म्हणे तेथे काय माझी वाणी, जे तुझी वाखाणी कीर्ती देवा.
अफाट आणि अनंत असलेल्या भगवंताला मानवी क्षमता कवेत घेऊ शकत नाही. मानवी क्षमतेच्या म्हणजेच देहभावाच्या पलीकडे गेले, त्रिगुणांच्या पलीकडे गेले तरच ते शक्य आहे. आणि असं पलीकडे जाण्याचं एकमेव साधन म्हणजे भगवंताचं नाम आहे, सद्गुरूंची कृपा आहे. ती मिळावी आणि भगवंताच्या नामामध्ये प्रेम आणखी आणखी वाढावं म्हणून तुकाराम महाराज भगवंताची प्रार्थना करतायत. आणि प्रार्थना करताना ते म्हणतायत, विनवितो रंक दास मी सेवक, वचन ते एक ऐकावे. आपल्याकडे कमीपणा घेऊन ते पुन्हा हेच सांगतात की शरण जा, शरण जा, लोटांगण जा आणि भगवंताची प्राप्ती करून घ्या. एकतीसाव्या अभंगात ते म्हणतात, विनविजे ऐसे भाग्य नाही देवा, पायाशी केशवा सलगी केली. सगळं करून थकलो, विनवणी प्रार्थना हेही करून थकलो आणि अक्षरशः भगवंता तुझ्या पायांना मी मिठी मारली. धीटपणे पत्र लिहिले आवडी, पार नेणे थोडी मती माझी. हे मी जे काही बोलतोय ते एक प्रकारे मी हिंमतच केली भगवंता, असं ते नम्रपणे म्हणतात. जेथे वेदा तुझा न कळेचे पार, तेथे मी पामर काय वानू. जैसे तैसे माझे बोल अंगीकारी, बोबड्या उत्तरी गौरवितो. तुका म्हणे विटे वरी जी पाऊले, तेथे म्या ठेविले मस्तक हे. जेव्हा ते म्हणतात की मी बोबड्या वाणीनं तुझी स्तुती करतोय, तुला आळवतोय, तुझी प्रार्थना करतोय, तेव्हा ते इथे काय सांगतायत? पुन्हा लहान बालकाचा भावच सांगतायत. एक गोष्ट लक्षात घ्या, सद्गुरू आपली माय आहे हे सत्य आहे, पण आपण आपल्या अहंकाराने मोठेपणा घेऊन बसलोय. आपण जर बाळ झालोच नाही तर सद्गुरू आपल्याला जवळ तरी कसं करणार? जे लहान बाळ असतं त्याची काळजी आई वाहते हे आपण पाहतो ना. संतांच्या प्रवचनांमध्ये सुद्धा हा विषय आपण अनेकदा बघतो की लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीती. पण आपली अडचण अशी आहे की आपल्याला आपला मोठेपणा जास्त महत्त्वाचा आहे. आपण लहान व्हायला जात नाही. मला काही कळत नाही हे जरी कळलं तरी पुष्कळ झालं असं महाराज म्हणतात. पण आपला असा विचार असतो की मला समजतं, मला कळतं, मला ते माहीत आहे, मला हे माहीत आहे. आणि आपल्या या विचारामुळे, आपल्या या अहंकारामुळे आपल्याजवळ बालभाव येत नाही.
ब्रह्मानंद महाराजांना gondavalekar maharaj म्हणाले, तुझ्याकडे जे आहे ते टाकून माझ्याकडे ये. त्यांनी ते केले म्हणून ते ब्रह्मानंद झाले. आपण ते करत नाही म्हणून आपण असेच राहतो आणि देव आपल्यापासून लांब राहतो, सद्गुरु कृपा आपल्यापासून लांब राहते. तशी ती न राहावी, आपल्याला ती कृपा प्राप्त व्हावी म्हणून तुकाराम महाराज म्हणतायत की जर काही व्हायचं असेल तर लहान व्हा, जर काही करायचं असेल तर बाळ होऊन भगवंताकडे जा, सद्गुरूंकडे जा, ते तुम्हाला जवळ करणार हे निश्चित आहे. असे हे अभंग आहेत. हे अभंग एकत्रितपणे घेण्याचं कारण एकच की या सगळ्या अभंगांमधून तुकाराम महाराजांना एकच बोध द्यायचा आहे आणि तो म्हणजे शरणागतीचा, अनन्यतेचा, लहानपण घेण्याचा, बाळ होऊन भगवंताकडे जाण्याचा. लेकराला जशी आपली आई हे एकच सत्य माहीत असतं. थोडा वेळ ते इतर लोकांच्या कडेवरती रमेल, पण आईच्या आठवणीने नंतर रडेलच. जोपर्यंत आई भेटत नाही, जोपर्यंत ती कडेवर घेत नाही, जवळ घेत नाही, तोपर्यंत ते शांत होत नाही. त्या लेकरासाठी ती आई हेच दैवत असतं, हेच सार सर्वस्व असतं. आपलंही असंच होणं गरजेचं आहे. भगवंत एकच तेवढा आपल्याला माहीत पाहिजे. आपले सद्गुरू हेच आपल्यासाठी सार सर्वस्व पाहिजेत, तरच काहीतरी परमार्थामध्ये प्राप्ती शक्य आहे. इथून पुढचे अभंग आपण यथावकाश पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.